उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाची विशेष कामगिरी, दहा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत मोटारसायकल चोरी व चेन स्नॅचिंगचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई, नाकाबंदीची प्रभावीपणे कारवाई करणे बाबत सर्व पोलीस स्टेशन यांना सूचना केल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांनी उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत स्टॉप अँड सर्चची कारवाई प्रभावीपणे राबवलेली आहे. उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, सूरज गवडी, सौरभ लोंढे, संदेश रघतवान, जयंत शिंदे, गौरव गवडी, अनिल शिंदे असे पालढाबा नाशिक पुणा हायवे येथे स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना पोलीस हवालदार विनोद लखन यांना एक संशयित इसम विना क्रमांकाची पेन्शन मोटारसायकल सायकल घेऊन येताना दिसल्याने विनोद लखन यांनी त्यास सदर इसमास थांबण्याचा इशारा केला असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकाने सदर इसमाचा पाठलाग करून त्यास अटकाव करून पकडले व त्याच्या जवळील पॅशन प्रो मोटारसायकलची पाहणी केली असता सदरची मोटारसायकलचे चोरीबाबत उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून करणार असल्याचे समजल्याने पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी सदर इसमास त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल, वय वीस वर्ष, राहणार गंगापूर, गाव गोवर्धन, राजनगर, नाशिक असे सांगितले. सदरवेळी सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याचे अंगझडतीत चार वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन मिळून आले. तसेच सदर आरोपी सदर मोटारसायकलबाबत चौकशी केली असता त्याने सदरची मोटारसायकल चोरी केलेली असल्याचे सांगितले. सदर इसमाचा अभिलेख तपासला असता त्याच्याविरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून तो सध्या गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे सदोतीस दोन, तीन पाच प्रमाणे दाखल गुन्हा फरार असल्याचे समजल्याने सदर इसमास उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यात अटक करून आरोपीस पोलीस कोष्ठ कोठडी रिमांडमध्ये घेऊन आरोपीकडे कसून चौकशी केली असता आरोपीने नाशिक शहर हद्दीतून दहा मोटारसायकल चोरी केली असून ते दुगाव परिसर गंगापूर डॅमजवळ लपवून ठेवले असल्याचे सांगितल्याने सदरच्या मोटारसायकली आरोपीकडून जप्त करून गुन्हे उघडकीस आले आहेत. एकूण दहा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून सदरच्या मोटारसायकल या हद्दीत नाशिक शहर हद्दीतील उपनगर, गंगापूर, सातपूर, पंचवटी, भद्रकाली, नाशिक तालुका पोलीस स्टेशन या हद्दीतून चोरी केलेल्या आहेत. सदरच्या मोटारसायकल ग्रामीण भागातील गरजू लोकांना विक्री करणार असल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नाशिक शहर व नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीत विविध प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारीसो यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, गुन्हे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवडी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ, पोलीस हवालदार विनोद लखन, इमाम शेख, संदीप हिवाळे, सूरज गवडी, सौरभ लोंढे, संदेश रघतवान, जयंत शिंदे, गौख गवडी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, उदय शिरसाट, कुमावत, सतीश मढवई, मिलिंद बागुल, होमगार्ड फिरोज तडवी अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ हे करीत आहेत.
अ, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तसेच पोलीस उपायुक्त अ, श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर बारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये अ, स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू अस असताना अ, दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर पोलीस स्टा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना म, पाल ढाबा येथे अ, आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत अ, पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार तीनशे बत्तीस शेख, तसेच जयंत शिंदे, अ, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना अ, एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने पोलीस हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्यानंतर त्याच्या गाडीची पडताळणी केली असता सदरची विना नंबरची गाडीबाबत पोलीस स्टेशन उपनगर येथे गुन्हा दाखल असण्याची माहिती मिळाल्याने अ, त्याचा आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याचा पूर्ण अभिलेख तपासला असता त्याच्याविरुद्ध अ, नाशिक शहर अ, व गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो नाशिक गंगापूर पोलीस स्टेशन येथे अ, एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून अ, त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अ, अटकेदरम्यान त्याला अ, अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी अ, नाशिक शहरमधील विविध पोलीस स्टेशन येथून चोरी केलेल्या, वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण दहा गाड्या मिळून आल्या आहे. तर अ, त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून अ, हं? हां, तसेच त्याच्या अ, अंगझडतीमध्ये अ, चार मोबाईलसुद्धा मिळून आले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमधून अ, चोरी केले असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास अ, माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, अ, अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका मॅडम, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी सर, पोलीस अ, पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पथक करत.